नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. तर आज बनवणार आहे मी बोंबील कांदा. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी बोंबील चांगले कट करून साफ करून घेतलेले आहेत आणि इथे कट करून घेतलेला आहे कांदा आणि ऑलरेडी मी भाकरी इथं करून घेतलेल्या आहेत. इथे केलेलं आहे मी वरण आणि इथे सुकटीची चटणीसुद्धा केलेली आहे आणि इथे केलेला आहे भात. तर चला आता आपण बोंबील कांदा सुद्धा करून घेऊया. सर्वात आधी आपण बोंबील भाजून घ्यायचे. बोंबील भाजताना तेलाचा वापर नाही करायचा, असं कोरडेच भाजून घ्यायचे. हे बघा, इथे बोंबील सुद्धा भाजून घेतलेले आहेत. आता बोंबील एका ताटात आपण काढून घ्यायचे. हे बघा, बोंबील सुद्धा आता छान भाजून तयार आहेत. आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. तीच कढई मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता कढई गरम झाली की त्याच्यात टाकायचे दोन चमचे तेल. तेल गरम झालं की त्याच्यात टाकायचं बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच आपल्याला त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा आपला जो आहे तो पटकन फ्राय होईल. परत एकदा चांगलं त्याला मिक्स करत राहायचंय. कांदा भरपूर असल्यामुळे ह्याला परतायला जरा आपल्याला जास्तच वेळ लागेल. हे बघा, कांदा आपला थोडासा परतून झालेला आहे, पण थोडा अजून परतायचा बाकी आहे. तर अजून आपल्याला ह्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा परतत आलेला आहे. तोपर्यंत आपण इथे आता बोंबील जे आहे आपले स्वच्छ धुवून घेऊ. बोंबील भाजून घेतले आणि की धुताना आहे ना थोडंसं आपल्याला ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. ज्वारीचं नसेल आणि बाजरीचं असेल तरीही चालेल. थोडं याच्यात पाणी टाकायचं आहे. पीठ लावून धुतल्यामुळे काय होतं, त्याचा जो उग्रवास असतो ना तो निघून जातो आणि काय एक्स्ट्रा घाण असेल ती पण निघून जाते. आपण ह्याला एका पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता आपला परतून झालेला आहे. त्याच्यात टाकायचे आता धुतलेले बोंबील आणि तेलामध्ये परत आता ह्याला एक मिनिट चांगलं परतायचंय. बोंबील चांगले परतून झाले की आता टाकायचं त्याच्यात घरगुती मसाला. दोन चमचे टाकलेत मी, छोटे दोन चमचे. परत चांगलं आपल्याला एक मिनिट परतून घ्यायचंय, म्हणजे मसाला सुद्धा आपला कच्चा राहणार नाही.
सगळं छान परतून झालेलं आहे. आता टाकायचं थोडंसं पाणी. फक्त बोंबील शिजेल इतकंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला. आता झाकण ठेवून बारीक गॅसवर चांगलं बोंबील शिजून घ्यायचं आहे आणि त्याच्यातलं पाणी सुद्धा सगळं आटून घ्यायचंय. चेक करूया आता आपण. बघा पाणी सुद्धा आटत आलेलं आहे त्याचं. बोंबील शिजलंय का नाही आपण चेक करूया. बघा बोंबील सुद्धा चांगला शिजलेला आहे. पण आता आपण एक दोन मिनिटं याला असंच गॅसवरती ठेवून द्यायचंय, म्हणजे ह्याच्यातलं एक्स्ट्रा जे पाणी आहे ते सुकून जाईल. बघा कलर सुद्धा किती छान आलेला आहे. बोंब हे बघा बोंबील कांदा आपला तयार आहे. सगळं एक्स्ट्रा पाणी सुद्धा त्याचं आटलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा किती भारी दिसतोय बोंबील कांदा. तुम्हाला जर थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही थोडंसं याच्यात पाणी ठेवू शकता, पण मला एवढं सुक्का आवडतं त्याच्यामुळे मी इतकं सुक्का करून घेते त्याला. आपला बोंबील कांदा तयार आहे. आता झालेली आहे जेवणाची वेळ, तर मी करते आता जेवण. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.